परत एकदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना आपल्या या देशाचं पंतप्रधान करायचं म्हणून आज वाळकी येथे आपल्या सर्वांचे लाडके आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली maharashtra चौफेर विकास करतो आहे असे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सभा होते आणि या सभेला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्यातले पालकमंत्री, ज्यांनी या 5 वर्षामध्ये नगर जिल्ह्याचा एक नावलौकिकामध्ये मोठा बदल केला, कायमस्वरूपी दुष्काळी दुष्काळी म्हणून म्हणणाऱ्या या जिल्ह्याला 2014ला आपल्या जिल्ह्यामध्ये 1550 टँकर होते, परंतु मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस 2014च्या मध्ये लोकसभेच्याही निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि 31 डिसेंबरला पत्रकारांनी मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारला की तुम्ही या नवीन वर्षाची महाराष्ट्रातील जनतेला काय भेट देणार, तेव्हा ते म्हणाले दुष्काळ मुक्त maharashtra करायचा. आणि सुदैवानं पालकमंत्री प्राध्यापक रामजी शिंदे यांच्याकडे जलसंधारण खातं पण आलं, 5-5 खाती त्यांना मिळाली आणि त्याच्यातून त्यांनी ज्या वेगानं मागेल त्याला शेततळं आणि मला आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचं जितकं मी धन्यवाद आणि अभिनंदन करीन तेवढं कमी असेल, कारण सर्व साधू संतांनी सुद्धा नद्या नाल्याच्या खोलीकरणाला शेततळ्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये योगदान दिलं आणि त्याच्यातून 15-16ला पाणी आलं, 16-17ला, 17-18ला या 4 वर्षामध्ये आपल्याला एकही टँकर लावा लागला नाही. हे आपल्या सर्व जनतेचं मी मोठ्या प्रमाणात अभिनंदन करतो आणि तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो.